akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्ण स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. तीन तरतुदींना दिली तात्पुरती स्थगिती. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत नीती आयोगाचा धोरण अहवाल प्रसिद्ध. नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा शपथविधी. आणि राज्यात पुन्हा पावसाचा जोर, अनेक भाग जलमय. सर्वोच्च न्यायालयानं वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला पूर्णपणे स्थगिती द्यायला नकार दिला असून या कायद्यातल्या काही तरतुदींना स्थगिती दिली आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. वक्फ करण्यासाठी देणगीदार किमान पाच वर्ष इस्लाम धर्माचा अनुयायी असावा ही तरतूद न्यायालयानं स्थगित केली आहे. वक्फ मालमत्तेचं सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण झालं की नाही हे ठरवण्याचा अधिकार शासनानं नेमलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बहाल करण्यालाही खंडपीठानं स्थगिती दिली आहे. तसंच वक्फ बोर्डावर मुस्लिमेतर व्यक्तीची नेमणूक करण्याची तरतूद यासंदर्भात राज्य सरकारांनी ठोस नियम करेपर्यंत स्थगित राहील असं न्यायालयानं स्पष्ट केलं. आज दिलेला निवाडा प्रथमदर्शनी निरीक्षणावर आधारित असून खटल्याची सविस्तर सुनावणी नंतर होईल असंही न्यायालयानं सांगितलं. वक्फ दुरुस्ती विधेयकावरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी स्वागत केलं. MUMBAI त माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. प्रदीर्घ काळ चाललेल्या चर्चेनंतर हे विधेयक संसदेत मंजूर झालं असून त्याचा लाभ सर्व मुस्लिम समुदायाला होईल असं ते यावेळी म्हणाले. सरकारनं या विधेयकामागचे तर्क आणि तथ्य न्यायालयासमोर सादर केले आहेत, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल हा विधेयकामागच्या दृष्टिकोनाचा विजय असल्याचं रिजिजू म्हणाले. MUMBAI विद्यापीठाच्या कलिना परिसरात भाषिक वारसा आणि सांस्कृतिक अभ्यास केंद्राचं भूमिपूजन आज रिजिजू यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात MUMBAI विद्यापीठाशी संलग्न विविध संस्थांमधल्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार, MUMBAI विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी आणि इतर यावेळी उपस्थित होते. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वेगानं वाढत असल्यामुळे त्याचं नियमनसुद्धा तितकंच आवश्यक झालं आहे असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. टेक रिपॉझिटरी आणि विकसित भारत संकल्पनेसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरासाठीच्या धोरणाचा अहवाल नीती आयोगानं आज नवी दिल्लीत सादर केला, त्यावेळी अर्थमंत्री बोलत होत्या. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत नागरिकांनी जागरूक राहायला हवं. देशातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये विकास साधण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञानाचा स्वीकार करायला हवा असं त्या म्हणाल्या. सक्षम तंत्रज्ञानानं देशात समावेशक विकास होत असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. जगात मोठ्या प्रमाणात अस्थिरता असूनही भारत जलद गतीनं प्रगती करत आहे असंही ते म्हणाले.
वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकतंच अनेक क्षेत्रातल्या वस्तू आणि सेवा करात सुधारणा केली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असून अनेक व्यवसायाच्या वाढीसाठीही मदत होणार आहे. नव्या कररचनेनुसार बांधकाम साहित्यावरल्या जीएसटीतही सुधारणा झाली आहे. यामुळे बांधकाम व्यवसाय आणि ग्राहक या दोघांनाही फायदा होणार आहे. याबाबत अधिक जाणून घेऊया.
नव्या कररचनेनुसार सिमेंटवरील जीएसटी दर अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के, वाळू, चुना, विटा यावरील जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्के, तसंच संगमरवर आणि ग्रॅनाईट ब्लॉक्सवरील जीएसटीही बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आला आहे. यामुळे या वस्तू नागरिकांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होऊन यांची मागणी वाढेल. याचा सकारात्मक परिणाम प्रधानमंत्री आवास योजनेसारख्या उपक्रमांवर पडणार असून अधिकाधिक नागरिकांचं घरांचं स्वप्न पूर्ण व्हायला मदत मिळणार आहे. यामुळे शहरी आणि ग्रामीण पायाभूत सुविधांमध्ये वाढ होईल, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग बळकट होतील आणि रोजगार निर्मिती होईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज MUMBI च्या राजभवनात राज्यपाल पदाची शपथ घेतली. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी आचार्य देवव्रत यांना पदाची शपथ दिली. आचार्य देवव्रत यांनी संस्कृत भाषेत शपथ घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यामुळे गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांना MAHARASHTRA च्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. देवव्रत हे दोन हजार एकोणीसपासून गुजरातचे राज्यपाल आहेत. त्याआधी त्यांनी हिमाचल प्रदेशाचे राज्यपाल म्हणून जबाबदारी सांभाळली होती. सेवा आणि सुशासन या मूल्यांच्या आधारावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारचं कामकाज सुरू आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेच्या अंतर्गत आज आपण नमामी गंगे मोहिमेद्वारे गंगा नदीच्या परिस्थितीत झालेले बदल जाणून घेऊया.
जून दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारनं नमामी गंगा मोहिमेला सुरुवात केली. गंगा नदीची स्वच्छता ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं होतं.
सदियों से कल कल बहती माँ गंगा को स्वच्छ रखना हम सबकी बहुत बड़ी जिम्मेदारी है. इसी उद्देश्य के साथ नमामि गंगे अभियान की शुरुआत की.
प्रदूषण नियंत्रण, जैविक परिसंस्थांचं पुनर्रोपण, क्षमता विकास आणि नागरिकांचा सहभाग या निकषांवर नमामी गंगा मोहीम अवलंबून आहे. नदीचा पर्यावरणीय दृष्टिकोनातून विचार आणि त्यावर अवलंबून असलेल्या लाखो लोकांच्या आजीविकेचा विचार यामागे आहे. गेल्या अकरा वर्षात सांडपाणी पुनर्प्रक्रियेची क्षमता तीस पटींनी वाढली आहे. नदीतल्या पाण्याचा दर्जा सुधारल्यानं यात आढळून येणाऱ्या डॉल्फिनची संख्याही वाढली आहे.
हम सभी के लिए गौरव की बात है कि भारत की इस पहल को आज दुनिया भर की सराहना मिल रही है। यूनाइटेड नेशंस ने नमामि गंगे मिशन को इकोसिस्टम को रिस्टोर करने वाली दुनिया के टॉप टेन इनिशिएटिव में शामिल किया है।
नमामी गंगा मोहिमेमुळे कित्येक वर्ष अशक्य वाटत असणारं स्वच्छ गंगा नदीचं स्वप्न आता प्रत्यक्षात येताना दिसत आहे.
राज्यात मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी मंत्रालयातल्या राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. बीड जिल्ह्यातील आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांमध्ये पुरात अडकलेल्या चाळीस ग्रामस्थांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावं असे निर्देश त्यांनी दिले. संबंधित जिल्ह्यातल्या मदत आणि बचाव कार्याची माहिती त्यांनी घेतली आणि जिल्हा प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या. MUMBAI त जिथे जिथे पाणी साचल्याच्या तक्रारी येत आहेत तिथे अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करून लवकरात लवकर पाण्याचा निचरा होण्यासाठी पंप बसवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. राज्यात पुन्हा एकदा पावसानं जोर धरला आहे. काल मध्यरात्रीपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस होत आहे. राजधानी MUMBAI त जोरदार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. त्यामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतूक संथ गतीनं होत आहे. मध्य रेल्वेच्या कुर्ला आणि पश्चिम रेल्वेच्या बांद्रा स्थानकाजवळ रुळांवर पाणी साचलं आहे. MUMBAI त सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे वडाळा इथं मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि ती बंद पडली. यातल्या सर्व सतरा प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर मोनोरेलला कपलिंग करून पुढे नेण्यात आलं असून आता मोनोरेलच्या दोन्ही मार्गांवरच्या सेवा पूर्णपणे सुरळीत झाल्या असल्याचं एम एम आर डी एनं सांगितलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. गर्भगिरी डोंगर रांगांमध्ये काल रात्री झालेल्या पावसामुळे पाथर्डी तालुक्यातल्या करंजी येथील नदीला महापूर आला आहे. अहिल्यानगर पाथर्डी तसंच शेवगाव महामार्गावरच्या नद्यांनाही पूर आला आहे. तिसगाव परिसरातल्या नदीवरच्या पुलांवरून पाणी वाहू लागल्यानं वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आहे. दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचं पाणी काठावरच्या गावांमध्ये शिरलं आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांचा संपर्क तुटला आहे. मराठवाड्यातल्या हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर तसंच बीड जिल्ह्याला जिल्ह्यातल्या काही भागात गेले दोन दिवस संततधार सुरू आहे. मांजरा, तेरणा आणि जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडणं भाग पडलं आहे. त्यामुळे सर्वत्र पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतपिकांचं नुकसान झालं आहे. हवामान विभागानं रायगड जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातल्या घाट परिसराला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. MUMBAI, ठाणे, रत्नागिरी, पालघर, अहिल्यानगर, सातारा घाट परिसर, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर घाट परिसर, सांगली, सोलापूर, मराठवाडा आणि विदर्भाला मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्ण स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, तीन तरतुदींना दिली तात्पुरती स्थगिती. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत नीती आयोगाचा धोरण अहवाल प्रसिद्ध. नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा शपथविधी आणि राज्यात पुन्हा पावसाचा जोर, अनेक भाग जलमय.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.